कलाक्षेत्रापासून दूर असलेले kalakaranche jodidar काय करतात हे जाणून घ्यायला प्रेक्षकांना आवडतं. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेते ajinkya dev यांच्या पत्नी aarti deo कोणत्या क्षेत्रात काम करतात. शाब्बास सूनबाई, माहेरची साडी, सर्जा यासारख्या अनेक सुपरहिट सिनेमांमधून अजिंक्य यांनी आपलं मनोरंजन केलंय. एकेकाळी सिनेसृष्टी गाजवलेल्या या अभिनेत्याने लग्न केलं ते कलाविश्वापासून दूर असलेल्या आरती जोशी यांच्याशी. कॉलेजमध्ये असताना त्यांनी जुहू बीचवर त्यांना प्रपोज केलं आणि आरती यांच्याशी लग्न केलं. तर आरती गृहिणीसोबतच सोशल वर्कर सुद्धा आहेत. अनंत बॅनियल मेथडचा कोर्स सुद्धा त्यांनी पूर्ण केलाय. हा कोर्स तुमच्या मेंदूची क्षमता विकसित करण्यासाठी मदत करतो. या कोर्स थ्रू त्या लहान मुलांसाठी काम करतायत. अजिंक्य आणि आरती यांची ओळख कॉलेजच्या वेळात झाली. त्यावेळी अजिंक्य यांनी प्रेमात पडताच त्यांना लग्नासाठी विचारलं आणि आरती यांनी लगेचच होकार दिला. तर अनेक वर्षांनी आता अजिंक्य घरत गणपती या चित्रपटातून आपल्या भेटीला येत आहेत. आरती जरी कलाविश्वापासून दूर असल्या तरी त्या कायमच अजिंक्य यांना त्यांच्या कामात मदत करत आल्या आहेत. तुम्हाला ajinkya dev यांच्या पत्नी aarti deo यांच्याबद्दलची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.